धामणगाव रेल्वे शहर नवरात्रीच्या रंगात रंगले आहे. विविध मंडळांनी उभारलेल्या देवी मंडप, आकर्षक सजावट आणि भक्तिमय वातावरणामुळे शहरात सध्या उत्साहाचे अनोखे पर्व सुरू आहे. नवरात्री उत्सवाची ही धूम नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे अधिकच रंगतदार बनली आहे.
धामणगाव रेल्वे शहरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा होत आहे. शहरातील विविध भागांमध्ये नवदुर्गा मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. दररोज सायंकाळी देवीची आरती, त्यानंतर गरबा, दांडिया, भजन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होत असून नागरिक मोठ्या संख्येने यात सहभागी होत आहे. महिलांचा आणि तरुणाईचा सहभाग विशेषतः लक्षणीय आहे. पारंपरिक पोशाखात सजलेले महिला, पुरुष दांडियाच्या तालावर थिरकताना वातावरण भारावून जाते. मंडळाने केलेली आकर्षक रोषणाई, भव्य देवी मंदिर सजावट आणि उभारलेले देखावे या उत्सवाची शोभा आणखीनच वाढवित आहेत. यासोबतच काही मंडळांकडून सामाजिक उपक्रमांनाही चालना देण्यात आली आहे. रक्तदान शिबिरे, स्वच्छता अभियान आणि पर्यावरण जनजागृती सारख्या कार्यक्रमांचे आयोजन करून समाजहिताचे संदेश दिले जात आहे. शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि मंडळाच्या ठिकाणी भक्तिमय वातावरण, देवीचे मंगलध्वनी आणि ढोल ताशांचा गजर यामुळे धामणगाव रेल्वे शहर नवरात्रोत्सवाच्या दैदिप्यमान छटेत न्हावून निघाले आहे.
धामणगाव रेल्वे शहरात साजरा होणारा नवरात्री उत्सव हा केवळ धार्मिक श्रद्धेपुरता मर्यादित नसून सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक एकतेचा सुंदर संगम ठरीत आहे. नागरिकांच्या सहभागामुळे शहरात उत्साह, आनंद आणि भक्तिभावाचे वातावरण अधिकच खुलून दिसत आहे.